चला नमस्कार, मी Kumark कांबळे आणि आज मी आहे महातपुरी येथील श्री राम शिंदे काका यांच्या शेतामध्ये. आणि आपण ह्या ऊसाला एकतीस जानेवारीला पहिला डोस दिला होता डेव्हलपरचा. त्यानंतर आपण फेब्रुवारीच्या दोन आणि तीन तारखेला ड्रिचिंग आणि स्प्रे घेतला होता. त्यानंतर ह्या ऊसाची ही अवस्था आहे. तर हा ऊस माझ्या कमरेच्या वर म्हणजे लगभग छातीपर्यंत आलेला आहे आणि खूप छान असा हा ऊस आता बनलेला आहे. याची उगवण क्षमता पण खूप छान आहे आणि फुटव्यांची संख्या पण बऱ्यापैकी आता यायला लागलेली आहे. तर थोडं खाली दाखवा, तर बघू शकता खूप छान काळोखी आहे, पानांची साईज पण खूप छान आहे, जाड जाड पानं आहेत. आणि जर बाजूला जर पाहिलं आपण तर हा खोडवा आहे, हा खोडवा आहे बाजूचा. तर हा खोडवा असून सुद्धा आपण आपल्या त्या ऊसाची उंची जी आहे ती खोडव्याला आता आपण टच केली आहे. तर जबरदस्त असा हा आपल्या डेव्हलपर किंग आणि ग्रोथचा रिझल्ट आलेला आहे. तर आपण पाहूया बाजूच्या शेतामध्येच जवळपास एकाच वेळी लागवड केलेली आहे. तर आपल्या ऊसाची उंची आणि ऊसाची वाढ, त्यानंतर बाजूच्या शेतामध्ये असलेले उंची आणि वाढ आपण पाहूयात. तर बाजूच्या शेतामध्ये काय रिझल्ट आहे तो पाहूयात आपण. मित्रांनो, हे बाजूचं शेत आहे आणि ह्या शेतामध्ये हा जो ऊस आहे हा आठ दिवस नंतर लावलेला आहे. आठ दिवसाचा फरक आहे त्या ऊसामध्ये आणि ह्या ऊसामध्ये आठ दिवसाचा फरक आहे. आठ दिवसाचा फरक तुम्ही पाहू शकता. ह्या ऊसाची जर आज उंची पाहिली तर आपण खूप झालं आपल्या मांडीपर्यंत आहे, ओके. आणि त्या ऊसाची उंची जर पाहिली तर आपण आपल्या पोटापर्यंत आलेली आहे. तर हा आपल्या vivamartच्या डेव्हलपर किसान किंग आणि किसान ग्रोथचा रिझल्ट आहे. तर तुम्ही पाहू शकता रस्त्याच्या बाजूलाच आपण केलेला प्लॉट आहे. जरा दाखवा तिकडं, रस्त्याच्या बाजूलाच आपण केलेला प्लॉट आहे पलीकडचा, जो की आता पाहिला होता. आणि हा प्लॉट आहे आठ दिवसानंतरची लागवड आहे, त्याच्यापेक्षा आठ दिवसानंतरची. तर तुम्हीच पाहू शकता दोन्हीमधला फरक. तर ही आहे vivamartची जादू. तुम्ही पण वापरा आणि तुम्ही पण तुमच्या उत्पन्नात वाढ करा, जमिनीची सुपीकता वाढवा आणि जमिनीमध्ये जे आवश्यक जीवाणू असतात, पिकासाठी आवश्यक जे घटक असतात ते अबाधित राहण्यासाठी जैविक शेतीकडे वळा. Thank you.